नमस्कार, welcome to filmy Shankar channel. आज सादर करत आहे Sachin Pilgaonkar व Supriya Pilgaonkar यांची filmy Love story. सचिन आणि Supriya Pilgaonkar ही मराठी सिनेसृष्टीतील ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन he superhit जोडी. गेली अनेक वर्ष दोघांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून प्रेक्षकांचे मनसोक्त मनोरंजन केले आहे. Sachin Pilgaonkar यांनी अभिनयसृष्टी बाल कलाकार म्हणून काम करण्यास सुरुवात केली. आज जवळपास 52 वर्ष ते इंडस्ट्रीत कार्यरत आहे. त्यांनी केवळ मराठी नाही तर हिंदीतही आपल्या अभिनयाची मोहर उमटवली आहे. अभिनयाबरोबर सचिन पिळगावकरने एक दिग्दर्शक म्हणूनही आपली कारकीर्द गाजवली. नवरी मिळे नवऱ्याला या त्यांच्या सिनेमाची तर अनेकांनी पारायण केली. या सिनेमाचं त्यांच्या आयुष्यात एक वेगळं स्थान आहे, कारण या सिनेमाच्या सेटवर त्यांना भेटल्या त्यांच्या सहचारणी Supriya Pilgaonkar. Sachin Pilgaonkar यांनी एका मुलाखतीत आपल्या या Love story विषयी अनेक खुलासे केले आहेत. ते म्हणाले, मी पहिल्यांदा सुप्रियाला स्टेजवर परफॉर्म करताना पाहिले आणि मला ती भलतीच क्यूट वाटली. सचिन म्हणाले, आम्ही एकत्र खूप काम केलं, पण माझ्या मनातील भावना सुप्रियाला सांगायची हिंमत कधीच मला झाली नाही. पण जेव्हा मी धाडस करून पहिल्यांदा सुप्रिया समोर मनातील भावना व्यक्त केल्या तेव्हा तिला मोठा धक्काच बसला होता. आता का तर ते कारणही मोठं आहे. ती तेव्हा होती 17 वर्षाची आणि मी होतो 27 वर्षाचा. आमच्या 10 वर्षाचं अंतर. त्यामुळे तिला वाटलं होतं माझं लग्न झालं असेल आणि त्यामुळे तिला वाटलं एक लग्न झालेला माणूस मला प्रपोज करतोय म्हणजे काय. पण असो, पुढे खरं काय ते कळलं आणि आमची Love story पुढे सरकली. सचिन सुप्रिया यांनी 1995 मध्ये लग्नगाठ बांधली. नवरी मिळे नवऱ्याला हा सुप्रिया पिळगावकरचा अभिनेत्री म्हणून पहिला सिनेमा. त्यावेळी सचिन पिळगावच्या दिग्दर्शनाने आपल्याला चांगला अभिनय करून उत्तम अभिनेत्री होण्याला सहकार्य केलं असं Supriya Pilgaonkar यांनी अनेकदा म्हटले आहे. जर मी सचिनच्या दिग्दर्शनाखाली घडले नसते तर कदाचित मी आज जो अभिनय करते तो करू शकले नसते. मी दिग्दर्शक जसं सांगतो तसं करणारे अभिनेत्री आहे, त्यामुळे त्यांनीच मला आत्मविश्वास दिला, मार्गदर्शन देखील केलं. अभिनेते दिग्दर्शक Sachin Pilgaonkar यांनी दिग्दर्शित केलेला नवरी मिळे नवऱ्याला हा प्रचंड गाजला व या चित्रपटात सुप्रिया मात्र घराघरात पोहोचली. तुम्हाला सचिन व सुप्रियाची filmy Love story जरूर पसंत आली असेल. असेच मनोरंजक व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.